नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आजच्या या रेसिपीमध्ये. तर आज आपण घरच्या घरी भेळ बनवणार आहोत. खूप छान अशी भेळ तयार होते. त्यासाठी मी इथे घेतलेला आहे शेव चिवडा, त्यामध्ये आहे बेसन पापडी, खारी शेव, तिखट शेव, मका पोहे, मसूर आहे, खारी बुंदीसुद्धा आहे, शेंगदाणे, तळलेली हरभऱ्याची डाळसुद्धा आहे. तर आता यामध्ये आपल्याला टाकायचे आहेत एक वाटी मुरमुरे. इथे मुरमुरे तुम्ही कमी जास्तसुद्धा करू शकता. आता मुरमुरे टाकून झाल्याच्यानंतर मिक्स करून घेऊ. इथे तुम्ही पाहू शकता छान असं मिक्स करून झालेलं आहे. आता भेळीसाठी लागणारं साहित्य पाहू. हळद मिठामध्ये शिजवलेली मी पाऊण वाटी मटकी घेतलेली आहे. मटकीमुळे आपल्या भेळीला छान अशी चव येते. कोथिंबीर घेतलेली आहे, एक टोमॅटो कट करून घेतलेला आहे, एक कांदा कट करून घेतलेला आहे. इथे मी चिंच गुळाची चटणी घेतलेली आहे. तर चिंच गुळाची चटणी नसेल तर इथे तुम्ही लिंबू घेतलं तरी चालेल. एका लिंबाचा रस इथे टाकला तरी चालतो. तर आता हे सगळं मिक्स करून घेऊ. इथे कांद्याची पात असेल तरीसुद्धा टाकू शकता. कांद्याच्या पातीने सुद्धा भेळीला छान अशी चव येते. आता हे सगळं मिक्स करून घेऊ. छान असं मिक्स करून झालेलं आहे. आता हे सगळं आपण शेव चिवडा आणि मुरमुरे आहे त्यामध्ये टाकणार आहोत. तर इथे शेव चिवडा आणि मुरमुरे मी घेतलेले आहेत. त्यामध्ये आता हे मिक्स केलेल्या ज्या भाज्या आहेत त्या आपल्याला टाकायच्या आहेत. इथे तुम्ही पानगोबीसुद्धा बारीक कट करून टाकू शकता, त्यामुळे सुद्धा आपली भेळ छान बनते. तर इथे मी कोथिंबीर, टोमॅटो, कांदा व्यवस्थित टाकून घेतलेला आहे. त्यामध्ये मटकीसुद्धा टाकलेली आहे. आता आपल्याला चिंच गुळाची चटणी टाकायची आहे. चिंच गुळाची चटणी नसेल तर तुम्ही थोडीशी चिंच भिजवून त्यामधला जो गर आहे तो टाकला तरी चालेल. तर चिंच गुळाची चटणी टाकून झालेली आहे. आता हे सर्व मिक्स करून घेऊ. छान अशी आपली इथे भेळ तयार झालेली आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटद्वारे कळवा की तुम्हाला हा भेळीचा व्हिडिओ कसा वाटला ते. तर छान अशी आपली इथे भेळ तयार झालेली आहे, पाहू शकता. मार्केटमधून अशा प्रकारे जर तुम्ही शेवचिवडा आणून ठेवला तर आपल्याला हवी तेव्हा पटकन भेळ बनवता येते आणि लहान मुलांना ही भेळ तुम्ही बनवून देऊ शकता.
तर छान अशी आपली भेळ तयार झालेली आहे. जेव्हा तुम्ही शेव चिवडा आणतात तेव्हा त्यामध्ये थोडेसे मसालेसुद्धा टाकून आणा, जसं की चाट मसाला, काळं मीठ यामध्ये असतं. शेव चिवडा घेताना ते यामध्ये टाकूनसुद्धा देतात. छान असं आपलं इथं भेळ तयार झालेली आहे. चला तर मग पुन्हा भेटूया पुढील एका अशाच रेसिपीमध्ये.